माझे परम मित्र, एवढ्या दिवस एवढ्या
बरं नाही काकी?
प्रथमेश दादा पडावे.
दिवसापासून मी एवढ्या दिवसापासून मी आलोय, पण त्यांचं आज आगमन झालं.
पण तू नाहीच आहे ना गावात नाही.
दोन दिवस दोन दिवस गावी आहे मी, दोन दिवस या सतत घरी जातोय, दोन दिवस तू नाही भेटत आहे.
अरे पण तू गावातच नाही, मग खय बघणार तुका?
अरे बाबा, त्याला आठ
मी
हा,
दिवस झाले आता जायला निघाला तर तो आहेस कुठे?
एकदा सुसाट गेलास माझ्याकडनं, पण मला इकडे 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 बघितला नाही. सोनल या साईडला उभी होती, मी या साईडला उभी होतो.
मी आवाज पण दिला.
कधी?
हू, एकदम धूम मध्ये गेले.
धूम <laughs> पाठी योग्य होत्या.
काय माहिती. बरा ना मी. आज काय बनवलं मग?
ये
काय बाबा, आज आता का
स्पेशल काय?
वजरी.
वा.
काकीची जाग घेतलीस आज.
मग ह्यो काय म्हणून खास भाऊसाठी इलोय. आज काय करतोय म्हणलं.
नमस्कार मित्रांनो, स्वागत तुमचं आपल्या चॅनलमध्ये. मी Akshay Rasam गेलो तुमच्यासाठी एक नवीन ब्लॉग. तर मित्रांनो, उद्या आम्ही जाणार, कारण संडेला आम्ही जाणार होतो पण तिकीट अवेलेबल नाही, त्यामुळे मंडेला आम्ही जाणार मांडवी मांडवी एक्सप्रेसने. आणि सोनालीला आवडते वजरी, त्यासाठी आईने कन्नडीत जाऊन सकाळीच वजरी घेऊन आलेली आहे.
वजरी.
आणि आई बोलली चल दाखवते आता तुला वजरीची रेसिपी. बोललो ठीक आहे दाखवूया. आणि ती कशी करतात आणि काय करतात आणि कशी ती साफ करणार आहे ती सगळं ती सांगणार आहे आपल्या व्हिडिओच्या माध्यमातून. आणि बघूया आपल्या आईच्या हातची रेसिपी आणि सुरुवात करूया वजरीची रेसिपी.
ही दहा बारा पाण्यातनं धुवून घेतली आहे म्हणून ती पांढरी आहे.
हां, ओके
आणि ह्या ह्या नळ्या असतात ना, त्या नाही हिराच्या झाडूने ना काठी फळ फाडून घेतली, अशी पूर्ण घाण काढून घेतली आहे. तरी पण अजून घाण येते बघ.
ओके हम्म
आता हे सगळं मी बारीक पीस करणार आहे कापून.
ओके
हां, आणि मग कुकरात मी उकडून घेणार, पाच सहा शिट्या करून घेणार. कारण हां, ह्याला कारण उकडावी लागते जास्त.
ओके
आणि मग तुम्हाला मी फोडणी देणार, मग फोडणी दाखवणार सॉरी.
ओके.
आणि त्यासाठी आपण घेतलं आहे कांदा, चार कांदे आहेत, लसूण वीस एक लसणीच्या पाकळ्या आहेत, आलं, कोथिंबीर, कोथिंबीर अजून कापायची आहे पण ती नंतर दाखवेन तुम्हाला, आणि कढीपत्ता, हां, आणि ओल्या मिरच्या त्याने दाखवल्या आहे, कापल्या नाही.
किती कांदे ताई? ओके. हां हा कढीपत्ता म्हणजे नंतर कापणार आहेस तू.
हां, फोडणीला देताना ओल्या मिरच्या
ओके.
उकडून घेतले. टोपात घेतली तरी चालते, आता वेळ नाही म्हणून कुकरात उकडून घेतले.
हां ओके.
केवढी किती क झाली बघ, आळते ती वजरी.
हो.
आता आपण फोडणीची तयारी करू. थांब,
तर आता आईने चुलीवर ठेवली कढई आणि आता तिने दोन चमचे तेल टाकले.
मोठे दोन चमचे तेल.
तर आपल्या आईने गरम पाण्यामध्ये स्वच्छ धुवून घेतलेलं आहे.
आता कुकरला लावून घेते, मग आपण फोडणीची प्रोसेस बघू.
चालेल, चला आता.
आता बोला तुम्ही.
तर हे आता आपण लसूण कांदा एकत्र करून फोडणी तयार केली आहे. ती चांगली तेलात परतून घ्यायची,
ओके.
गुलाबी होईपर्यंत कांदा, कारण आपली वजरी शिजून आली आहे, त्याच्यानंतर ती शिजायची नाही, फक्त शिजायचा आहे कांदा.
हो. बरोबर. परी आली आई.
येऊ दे थोडं चांगलं ना मीठ टाकून झाकण मारूया कांद्याला,
पण ढाकण आता लगेच का?
मुरेल तेवढा कांदा पटकन.
ओके, त्यासाठी का?
हां
पण आई चुलीवरती चव थोडी वेगळी होते ना, म्हणजे थोडंसं स्वादिष्ट होते ना.
हो हम्म. थोडं मीठ दे गं. फोडणीला मिरच्या टाकू,
तर आता आई देते झणझणीत फोडणी.
लसूण, कांदा,
हां.
आलं,
चवीनुसार आईने मीठ घेतलंय आता.
चवीनुसार नाही, थोडंसं टाकलंय मी, नंतर मग मी घालणार आहे मी
बरं.
थोडा कांदा मुरेपर्यंत.
ओके.
येते बघू.
झाकण ठेवणार आहेस ना?
हां थोडं कांदा मुरू दे. आज चुलीला काय हट आलाय, चूल पेटत नाहीये.
चूल नाही पेटत आहे आज, काय माहिती काय, चार पाच वेळा झालं असंच आहे.
गेली आजी गेली. बरं झालं.
वर खाली दाखव.
तर आता आई आपला मालवणी घरचा मसाला टाकते. किती जमलं तरी?
दोन चमचे मसाला, दोन चमचे मसाला, लहान आहे ना वजरी, लहान आहे.
हो,
आपल्या मुंबईत बऱ्या मस्त मिळतात मोठ्या, इथे नाही बाहेर छोट्या छोट्या.
इथे व्यवस्थित नाही ना आई?
अरे का
आता आपण ही वजरी टाकणार आहोत.
काय आता वजरी ना?
हां, आणि थोडंसं वाटण लावणार आहे, फक्त कांदा आणि खोबऱ्याचं, थोडंसं अगदी लाईट, फक्त कांदा आणि खोबरं.
ओके. हां.
ते थोडंसं वाटण लावणार आहे.
थोडंसंच लावायचं असतं आई, असं का?
हां, जास्त नाही लावायचं, कारण का सुकी ही सुकी करायची असते ना.
म्हणजे वजरीला सुकी पाहिजे असते वजरी म्हणून.
हां, म्हणून थोडंसं लाईटली वाटण लावायचं. पाणी नाही टाकायचं अजिबात, अशी वाफेवर शिजवायची झाकण मारून.
ओके.
वाटण नाही घातलं तरी चालतं, पण लावायचं जरासं वाटण.
हां.
एक चमचा हळद.
तर आता आपल्या आईने घेतले एक चमचा हळद. एक नंबर झाली ना यावी वजरी.
हम्म. वाईट सुकू दे.
हम्म. अशी पळपळीत झाली पाहिजे ना आणखी.
हम्म. ओले पण नाही पाहिजे.
तुला आवडते?
खूप.
बाबा
हे बाजरी कोणाला पुरणार आहे परी.
काय बोलते?
आणि घेतला आणि मला खूप आवडते.
हां, सोनाली पण आवडते.
बघू आता किती खाते ती.
यासाठीच तर बनवले ना आता.
हम्म.
सोनाली गेली कुठे पण?
जायची तयारी करते.
पॅकिंग
हम्म. तर आता आपली वजरी तयार झाली.
तयार झालेली आहे.
आता वरून
आणि आता आई आपली कोथिंबीर.
वजरीत कोथिंबीर जास्त लागते.
आमच्या आईला कोथिंबीर जास्त आवडते, का ते माहिती नाही मला अजून पण.
हम्म.
काय का असं?
कोथिंबीर टेस्ट येते जेवणाला.
ओके, त्यामुळे का?
हम्म. तर आता आपला वजरी मसाला तयार आहे.
आगीचे नखरे आहेत आज. वजरी मसाला मी तर खात नाही, बाकीचे तुटून पडतील. जिच्यासाठी बनवले तीच कुठे दिसत नाही आई.
हम्म.
ज्यासाठी आपण वजरी बनवली कुठे गेली आहे?
तेच दिसत नाही.
झालं असेल तिथे.
हे जास्त ना करपूस करपूस भाजायचं. सुकी सुकी फडफडीत व्हायला हवी ना रे.
का असं? हा हा हा,
सुकी जरा सुद्धा पाणी जाता नाही.
म्हणजे एकदम सुका पाहिजे.
हां, सुकी व्हायला हवी.
आग बऱ्याच वेळाने पेटली बाबा, लय सतवलं आज आगीने, का ते मला पण नाही माहिती, लय त्रास दिलाय.
लय दमवलं नाही.
एक तर जायचंय आम्हाला उद्या मुंबईला आणि त्यात या आगीची नाटकं.
हम्म.
नशीब बाबा तात्काळ कन्फर्म झाली आमची तिकीट.
पावसाळा आहे ना, लाकडं ओली होती जराशी. पावसाळ्यामुळे लाकडं थंडावली असते.
हम्म, असं असेल.
ऐन टाइमला झालं.
हां.
ऐन टाइमला तिकीट कन्फर्म झालं.
हो, नाही तर काही खरं नव्हतं आमचं.
आता माझं काही खरं नाही बाबा.
वजरी आपली तयार झालेली आहे आता. आणि आता आपण जाऊया जेवायला. चला तुम्ही पण या जेवायला. रेडी. आणि आमची परी परी मॅडम खोकत खोकत आल्या.
वा,
परू
काय तोंड हो, पत्त्यासारखं तोंड केलं नाही हो.
आता सोडा त्यांना, जायचे मुंबईला.
संपले लाडू, जावा आता. लाडू संपले. मम्मी काय हे कोण आहे?
मम्मी
नुसतं आपला मम्मी, दिवस दिवसभर मम्मी.
मम्मी
हा.
मी सगळे आता जेवायला बसलोय. आणि ही पण आजी पण परी इथे खेळते.
हा
जरा
मम्मी खा.
वजरी सांग कशी झाली हो तुम्ही सांगा.
छान झाले.
पप्पांकडे मटण आहे, वजरी आणि चालू झाले ते सुसाईड गाडी. तर मित्रांनो गावावरनं आलो आणि नंतर समजलं की आपले गावचे व्हिडिओ सगळे संपलेत. पण असंच मोबाईलवर टाइमपास करत बसलेलो आणि आईचा एक व्हिडिओ दिसला आणि तो ओपन केला आणि नंतर लक्षात आलं आपला एक व्हिडिओ राहिला आहे. तर मित्रांनो वजरीचा एक व्हिडिओ होता, तो आज अपलोड करतोय. आणि एक म म्हणजे रात्री असं बनवलेला व्हिडिओ असं घाईघाईत, आणि उद्या जायचं होतं आम्हाला मुंबईला, मग यायचं होतं आणि <laughs> भारी तो बनवलेला. आणि आग पण तेव्हा पेटत नव्हती, आगीने तेव्हा म्हणजे आगीने पण खूप त्रास दिलेला आम्हाला, कारण लाकडं ओली होती म्हणून. मित्रांनो आज अपलोड करतोय. आमचा श्रावण नसतो कारण आज असेल तर नक्की कमेंटमध्ये सांगा. लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत tata bye bye, take care आणि खुश राहा. Bye bye.